नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टिटवाळा गोवेली येथील घोटसई फाट्याजवळ एक टेम्पोची महिलेला जोरदार धडक, महिला जागीच ठार. याबाबत अधिक माहिती देताना टिटवाळ्याचे शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी श्री विजय देशेकर यांनी सांगितले की, टिटवाळा गोवेली रोड घोटसई फाटा हा रोड इतका भयानक आणि धोकादायक झालेला आहे की.
शनिवारी तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात साडेसातच्या दरम्यान एका महिलेला रस्त्यावर चालत असताना तिची काही चूक नसताना एक पिकअप गाडीने भरधाव वेगाने त्या महिलेला धडक देऊन तिला चिरडून गेली. तिचा जागीच मृत्यू झाला. अशा प्रकारचे अपघात मोठ्या प्रमाणावर या मांडा टिटवाळ्यात सर्रास होत आहे. यात सर्वात महत्त्वाचे म्हणजे या वाहनांवर कोणाचेही नियंत्रण राहिले नाही. वाहने कशी चालवली जातात. माझी पोलीस प्रशासन आणि ट्रॅफिक विभागाला विनंती आहे की ही सगळी जी वाहने आहेत, बाईक असतील, पिकअप असतील किंवा इतर वाहने असतील आणि हे जे काय महत्त्वाचे रस्ते आहेत, टिटवाळा गोवेली रोड, रिजन्सीचा जो नवीन उड्डाण पूल मांडा टिटवाळाला ईस्टला जोडणारा आहे तो, त्यानंतर खाणीचा एरिया, रिंग रोड आंबिवली टिटवाळाला जोडतो, या सर्व रस्त्यांची व्यवस्थित निगा राखून भरधाव वेगाने धावणाऱ्या वाहनांवर कारवाई केली पाहिजे. वाहनांची योग्यरित्या तपासणी करून चुकीच्या पद्धतीने वाहन चालवणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी. तसेच ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात अपघात होतात त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर लावण्यात यावे, जेणेकरून भरधाव वेगाने धावणाऱ्या गाड्यांचा वेग कमी होईल व अपघात होण्यास आळा बसेल, अशी मी ट्रॅफिक विभाग आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो, असे सांगून झालेल्या अपघाताबद्दल श्री विजय देशेकर यांनी हळहळ व्यक्त केली.
आज मी टिटवाळा गोवेली रोड, जिथे गोवेली घोटसई फाटा जो आहे, घोटसईची कमान, त्याच्या आधी जीवदानी ढाबा वगैरे आहे, त्या परिसरात आहे. हा टिटवाळा गोवेली रोड आता एवढा भयानक आणि धोकादायक झालेला आहे का आज आज वार आहे शनिवार तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साधारणतः सात साडेसात ना सात साडेसातच्या आसपास एका महिलेला एका पिकअप गाडीने काही चुकी नसताना भरधाव वेगाने आला आणि चिरडून गेला. जागीच गतप्राण झालेली आहे, तिचा जीव गेला. ह्या गोष्टी सर्रास आता मोठ्या प्रमाणात या मांडा टिटवाळा परिसरात घडत आहेत. याच्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे की या वाहनांवर कोणाचं नियंत्रण नाही, वाहन कसेही चालवतात. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, वाहतूक विभागाला विनंती आहे की ह्या सगळ्या ज्या वाहन आहेत, म्हणजे बाईक चालवत असतील किंवा पिकअप असेल, कुठल्याही गाड्या असतील, हे जे काही महत्त्वाचे रस्ते आहेत, टिटवाळा गोवेली रोड असेल, रिजन्सीचा जो नवीन उड्डाणपूल मांडा ईस्ट वेस्टला जोडून जोडलेला आहे तो, त्याच्यानंतर थारवानीचा एरिया, रिंग रूट जो आंबिवली टिटवाळ्याला जोडतो, या महत्त्वाच्या रोडवर जरा जास्त आपण बोलतो ना तशी कारवाई करावी.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.